वाढोणा येथील रहिवासी व अखिल दिगंबर जैन सैतवाळ संस्थेचे मार्गदर्शक स्वर्गीय सुरेश कहाते यांना मरणोत्तर आर्यनदी सामाजिक कृतज्ञता पुरस्कार प्रदान करण्यात आला. सैतवाळ जैन समाजाच्या वतीने हा पुरस्कार त्यांच्या कुटुंबियांना सुपूर्द करण्यात आला. राष्ट्रीय अध्यक्ष दिलीप घेवारे, महामंत्री नितीन नखाते, राजीव बुबने, राजेश फडतुळे यांच्या हस्ते हा पुरस्कार त्यांच्या कुटुंबियांना प्रदान करण्यात आला. श्रीमती शोभा कहाते, सौ अपर्णा कहाते, डॉक्टर प्रकाश कहाते, मनीष कहाते, पापिश कहाते, अतुल कहाते, वसंत नस्करी, अमोल क्षीरसागर आणि मुन्ना क्षीरसागर यांनी हा पुरस्कार स्वीकारला. स्वर्गीय सुरेश कहाते हे अखिल दिगंबर सैतवाळ संस्थेचे संस्थापक सदस्य होते. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात त्यांनी भरीव योगदान दिले. संस्थेचे विभागीय अध्यक्ष आणि मार्गदर्शक म्हणून त्यांचे उल्लेखनीय कार्य आहे. त्यांच्या अचानक निधनामुळे सैतवाळ समाजाचे मोठे नुकसान झाले आहे आणि त्यांच्या कार्याची उणीव कोणी भरून काढू शकत नाही, असे उद्गार दिलीप घेवारे यांनी काढले. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते. महावीर घोडके, रुपेश वायकोस, पवन अंभुरे आणि सुनील भागवतकर यांनी त्यांच्या आठवणींना उजाळा दिला.